रुपया बाय, तुझी आज बघ कशी. रुपया बाय, सगळं आहे सगळं. तू सगळं तर काय फोटो सगळं पाठवलं होतंस याला. आज फोटो नाही, डायरेक्ट व्हिडिओ. तो पण 1 2 3 4 जण.
चार जणांचा.
सो जाऊ दे आता, तू नाही मिळेस त्याच्यामुळे जरा तोंडाला पाणी येऊ देस तुझ्या, काही नाही. पण आजचा दिवस जरा सहन करायचा प्रयत्न कर, ठीक आहे. सो खातो ते मग मजा बघ. मला सांगायला बरं नाही वाटलं. भाव्याने सांगितलं ना तेव्हा मला समजलं का बोलतो रुपयाने मला असं असं सांगितलं. ओके, तर ठीक आहे, तुला दाखवतोच बाकीची मजा आमची. तर हे बघ, एवढा मोपा आणलाय तसा, सगळे फांगड्या आहेत हा बाबा. आणि चांगला ओरपणार आहे भाई आपला. तसा साई पण आहे आणि तसा एक रोहित भाई जरा तसा तोंडाला पाणी नाही ना आले. रुपया भाई, तुझ्या तोंडाला पाणी नको आणून देऊ, बस म्हणजे झाला.
बस, चला जा.
ठीक आहे.
ग्लास घे.
आणि आजची छोटीशी पार्टी साईकडनं आहे. ग्लास आहेत का याच्यातच? ठीक आहे, ग्लास आहेत बरं.
हा ग्लास आहे तो.
यस भाई, ग्लास हा एक एक पकड साई. यस रुपया, तुझी जरा मिस होणार आहे तुझी, म्हणजे तुझी जागा जरा थोडीशी मिस होते. आम्ही बरोबर 5 ग्लास आणला तर, पण तूच नाही तर त्याच्यामुळे आता सहन करत आता आमचीच मजा.
आम्हीच करतोय.
त्याच्यामुळं नेक्स्ट टाइम आता कधी प्लॅन झाला तर तेव्हाची गोष्ट तेव्हा, ठीक आहे, नाही तर विसरून जा, एवढा बाकी आहे.
नाही तर विसरून जा.
ठीक आहे, तर आता आमची मजा आहे. हा तर दे ना रोहितला दे ना आता, यो तो हो रोहितला दे.
तो ग्लास घे रोहितला दे.
या आता इथूनचा एक काढ याच्यात. ठीक आहे, ओके. हा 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 हा, तसा भावीच्या तोंडाला नाही ना पाणी आलेले. हा व्हिडिओ जर का वहिनीसनी बघितला ना तर माझी कशी काढचल. ठीक आहे, पण जाऊ दे आता, एन्जॉय केला. आता खूप दिवसात माहिती आहे का भावी आलता, त्याच्यामुळं आता त्याच्यासोबत पार्टी करून घेऊया छोटीशी, का नाही. ठीक आहे, हां थांब जरा, एक मिनिट.
घे, दादाच तो आता घे. मी घे, दादासला दे ना.
हां
हा, दे बेटा.
ओके, ग्लास घेतला. अरे रे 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 रे, होरला नाही पाहिजे.
एक बॉटल घे ठेव.
ओके, 4 ग्लास. ओके, आ शपथ, धार टाकली गाडीला.
गाडीला.
भावानो चस.
येस.
<laughs> अरे वा वा वा, एक नंबर साई. काय ते दिवस, आय शपथ. बाहेर निघला तर हवा टाईट होईल थंडीमध्ये. हा बरं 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 बरं, फोटो घे, फोटो घे, मस्त थंबनेलसाठी एक. हा हा, एक नंबर. अरे बापरे.
चला आता चेस झाला आता.
ठीक आहे, चस झाला आता. रुपया बाय चस. तू तिकडशीच बघ, व्हिडिओ बघूनच तू चस कर. हा हा, एक सूप मारता आता पहिली. अरे बापरे,
रोहित घे.
रुपया के नाम. आई शपथ भावे, आपल्याला खरंच व्हिडिओ बघून शिवा देणार आहे. ए, रुपया पोटा भरली रामी. हा इथूनशी आता हे सगळा बघ आमचं कचरा सॉरी हा रुपया, जरा पोट टाईट झाला हा, जर सांगशील सॉरी हा भावनो. हा व्हिडिओ स्पेशली काय नाही, आमच्या खूप दिवसातनं आम्ही सर्वजण भेटलेले. साई आहे तसा भावे, खूप दिवसातनं त्याचे मोबाईल पण त्यांनी एक मोबाईल नवीन घेतला, त्याच्यामुळे छोटीशी पार्टी. आणि आम्ही सायाकडनं थोडीशी एक 2-4 पैसे थोडंसं चांगलं खेचलं म्हणून खाया भेटला थोडासा. आणि आमच्यासोबत रोहित शर्मा सोबत मस्त झाली पार्टी. आणि आता चला घरी, नाही तर यार घरची माणसं आपल्याला ओरडतील. ए बाबांनो चला पटापट निघ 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 निघलो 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 चलो. <laughs> साई चल भाई. बघा थंडी, थंडी बघा, थंडी कशी गाडीचीच. एक छोटासा व्हिडिओ हा यार गाडीतनच जे काय त्या बाराचे काय याच्याची बाहेर निघायला प्रयत्न केलाय याच्याशीच. ओ my God. चल ठीक आहे, आलो फायनल बसलो सर्व. आणि इथं गाडी पण चालू झाली मस्त टकाटक नाही.
Bluetooth mode.
हो अरे वा, कनेक्ट लगेच.
Paired.
Play the music. Oh my God, क्या रे पीछू जा रहा है का? अच्छा ठीक है, हाँ हाँ चलो ठीक है, निकले अभी. चला वो ना इथेच ब्लॉग आपण एंड करूया आता. चलो घरी डायरेक्ट, ठीक आहे. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत बाय.